नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे ग्रुप डी भरती म्हणजेच R R B group D हिचा जो आज झालेला पेपर होता दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी, तर आज झालेल्या पेपरमधील आज झालेल्या शिफ्टमधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की आपल्याला विद्यार्थ्यांनी मेसेज आणि मेसेजद्वारे पाठवलेले आहेत, तर ते प्रश्न आपण चालू घडामोडीचे आणि जी केचे प्रश्न आपण आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि यापूर्वी देखील आपण बरेच व्हिडिओज या ठिकाणी घेतलेले आहेत विद्यार्थी मित्र, ते व्हिडिओ देखील जाऊन तुम्ही चेकआउट करायची आहेत. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, आजच्या या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा काय होता विद्यार्थी मित्रो, आयसीसीचा फुल फॉर्म काय आहे असा प्रश्न या ठिकाणी आजच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आला होता. ओके, आयसीसी चा फुल फॉर्म विचारला होता. बघा या ठिकाणी आयसीसीचा फुल फॉर्म काय आहे बरं, तर आयसीसीचा बघा या ठिकाणी इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल हा आहे. ओके, पर्याय क्रमांक ए, आयसीसीचा फुल फॉर्म काय तर इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, पहिलंच उत्तर या ठिकाणी योग्य आहे. बघा आयसीसीची स्थापना जी आहे पंधरा जून एकोणीसशे नव्वद रोजी झाली आणि हिचं मुख्यालय म्हटलं तर दुबई, संयुक्त अमिरात या ठिकाणी आहे. ओके, आणि आयसीसीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बरं, बघा आपल्याला या ठिकाणी आयसीसीचा फुल फॉर्म विचारला, मग याची स्थापना विचारल्या जाऊ शकते, मुख्यालय कुठे आहे हे विचारलं जाऊ शकते किंवा त्याचे अध्यक्ष विचारले जाऊ शकते. तर सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर अध्यक्ष आहेत जय शहा. ओके, कोण आहेत? जय शहा हे अध्यक्ष आहेत. आणि आपल्याला आयसीसीचा फुल फॉर्म विचारला तर ऑब्व्हियसली आपल्याला बीसीसीआयचा देखील फुल फॉर्म हा विचारला जाऊ शकते. तर बीसीसीआयचा फुल फॉर्म काय आहे तर board of control for cricket in India. Okay, हा आहे बीसीसीआयचा फुल फॉर्म. ओके, स्पष्टीकरण आवडलं असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी कोणी जिंकला? बघा ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसचा काय पुरुष एकेरीमध्ये कोण जिंकला असा प्रश्न आहे. ऑप्शन्स पहा, ए नोवाक जोकोविच, बी राफेल नदाल, सी जानिक सिनर आणि डी आहे अलेक्झांडर जेवरेम. तर विद्यार्थी मित्रो दोन हजार पंचवीसचा जो ऑस्ट्रेलियन ओपन आहे हा जानिक सिनर जिंकलेला आहे. ऑप्शन नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थ्यांनी जे आपल्याला प्रश्न पाठवले त्या दृष्टिकोनातूनच आपण या ठिकाणी प्रश्न घेत आहोत विद्यार्थी मित्रो. बघा आता या ठिकाणी आपण थोडंसं स्पष्टीकरण समजून घेऊया. Australian open, okay, Australian open ही जी स्पर्धा आहे ही याची एकशे तेरावी आवृत्ती होती आणि जी सुरुवात ही एकोणीसशे पाच पासून झाली. कुठे होते बरं, तर ही ऑस्ट्रेलियातील मेलबर्न या ठिकाणी होते आणि कालावधी आता बघा बावीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान ही हार्ड कोर्टवर खेळवली जाणारी स्पर्धा आहे. पुरुष एकेरीचा आपल्याला या ठिकाणी विचारला होता कोण जिंकला, जॅनिक सिनर इटली देशाचा आहे. हा कुठला आहे, हा इटलीचा आहे. ओके, जॅनिक सिनर कुठल्या देशाचा आहे, तर हा इटलीचा आहे विद्यार्थी मित्रो. आता पुरुष एकेरी विचारला, ऑब्व्हियसली पुढचे आपल्याला महिला एकेरी विचारली जाऊ शकते. तर महिला एकेरीची विजेता कोण आहे, तर मॅडिसन कीज ही अमेरिकेची आहे. ओके, मॅडिसन कीज ही महिला एकेरीमध्ये विजेतेपदीने मिळवलेलं आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियन ओपन झालं. अजून कोणत्या स्पर्धा असतात मग याच्यामध्ये? यामध्ये फ्रेंच ओपन देखील येते. कोणती येते? फ्रेंच ओपन ही देखील येते. आता फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीमध्ये कोण जिंकलाय? तर कार्लोस अल्काराज हा स्पेनचा आहे, हा जिंकलेला आहे. त्यानंतर महिला एकेरीमध्ये कोको गॉफ ही अमेरिकेची खेळाडू त्या ठिकाणी जिंकलेली आहे. ओके, आणि फ्रेंच ओपनची जी आवृत्ती दोन हजार पंचवीस ची होती ही किती होती बरं? ही एकशे चोवीस ही आवृत्ती होती. आणि सुरुवात जी आहे ही अठराशे एक्क्याण्णव पासून झाली आहे फ्रेंच ओपनची. फ्रेंच ओपन या स्पर्धा कुठे खेळल्या जातात, ठिकाण कोणतं असतं याचं? याचं ठिकाण असतं पॅरिस, फ्रान्स या देशामध्ये. ओके, आणि कालावधी पंचवीस मे ते आठ जून हा दोन हजार पंचवीस हा होतो. आणि हा क्ले कोर्टवर खेळला जातो. ओके, मातीच्या याच्यावर हा खेळवला जात असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न विम्बल्डन ओपन. आता पूर्णच आपण बघूया या ठिकाणी विम्बल्डन ओपन. ही विम्बल्डन ओपनची एकशे अडतीस आवृत्ती होती, दोन हजार पंचवीस ची सुरुवात झाली अठराशे सत्याहत्तर पासून. आणि विम्बल्डन जे आहे हे कुठे होतं? हे लंडन, ओके, इंग्लंड या ठिकाणी, लंडन इथे या खेळवल्या जातात. आणि कालावधी असतो तीस जून दोन हजार बघा तीस जून ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान या ठिकाणी खेळण्यात आल्या. आणि या ग्रास कोर्टवर होतात. ओके, कशावर होतात या? ग्रास म्हणजे गवत असतं कोर्टवर, तिथे या स्पर्धा खेळवल्या जातात. आणि यामध्ये पुरुष एकेरीमध्ये बघा इथे देखील महत्वपूर्ण का आहे तर जॅनिक सिनर या ठिकाणी जिंकलेला आहे. ओके, बघा जॅनिक सिनर जो आहे विद्यार्थी मित्रो हा ऑस्ट्रेलियन ओपन आणि विम्बल्डन ओपन हे दोन खिताब जिंकलेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये, त्यामुळे हा महत्वपूर्ण आहे. ओके, आणि महिला एकेरीमध्ये इगा स्टिए स्टिएटेक जिंकलेली आहे, ही पोलंड या देशाची आहे इगा स्टिएटेक. ओके, होप सर्वांना ही जी माहिती आहे ही व्यवस्थित समजली असेल. सर्वांना जर माहिती कळाली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच तुम्हाला ही पीडीएफ देखील डाउनलोड करता येणार आहे. ही पीडीएफ डाउनलोड करण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे विद्यार्थी मित्रो, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, आपण आपल्या सर्व क्लासच्या नोट्स त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. त्यानंतर बघा अमेरिकन ओपन, अमेरिकन ओपन दोन हजार पंचवीस स्पर्धेचा पुरुष एकेरीचा विजेता आहे कार्लोस अल्काराज हा आहे स्पेनचा. आणि महिला एकेरीमध्ये जिंकलेली आहे आर्यना सबालेंका, बेलारूस देशाची आहे. ओके, आर्यना सबालेंका. आणि अमेरिकन ओपनची एकशे पंचेचाळीस ही आवृत्ती होती विद्यार्थी मित्रो, याची सुरुवात झाली होती अठराशे एक्क्याऐंशी मध्ये. आणि कुठे खेळले जातात तर न्यूयॉर्क या ठिकाणी या स्पर्धा खेळल्या जातात. कालावधी असतो ऑगस्ट व सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आणि ही हार्ड कोर्टवर खेळली जाणारी स्पर्धा आहे. ओके, बघा अशा पद्धतीने आपण या ठिकाणी महत्वपूर्ण माहिती बघितलेली आहे विद्यार्थी मित्रो. बघा जर माहिती समजली असेल तर सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही त्या ठिकाणी. ओके, त्यानंतर जर तुम्हाला ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल, ओके, ही पीडीएफ जर हवी असेल तर पीडीएफ मिळवण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पीडीएफ म्हणून टाईप करायचं आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक सेंड करून दिल्या जाईल विद्यार्थी मित्र. ओके, चला यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस, ओके, यामध्ये सविस्तर शिक्षणासाठी भारतीय भाषेवरच्या पुस्तकाचे डिजिटल करण्यासाठी, जी पुस्तके आहे ही डिजिटल करण्यासाठी कोणती योजना राबवली जाणार आहे? ओके, कोणती योजना त्या ठिकाणी राबवली जाणार आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला आजच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला होता. बघा पर्याय बघा, ए भारतीय भाषा पुस्तक योजना, बी ज्ञान भारत मिशन, सी राष्ट्रीय डिजिटल पुस्तकालय आणि डी आहे विद्या समृद्धी योजना. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी जे केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये भारतीय भाषेवरील पुस्तकांचं डिजिटलायझेशन करण्यासाठी जी योजना आहे ती योजना कोणती आहे तर भारतीय भाषा पुस्तक योजना. ऑप्शन नंबर ए आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीस सालामध्ये लाईफ टाईम श्रेणीमधील शूटिंग कोच वर्गात द्रोणाचार्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? ओके, बघा या ठिकाणी शूटिंग कोच श्रेणीमध्ये द्रोणाचार्य पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आला? ऑप्शन बघा, ए आहे सुभाष राणा, बी दीपाली देशपांडे, सी सॅनी थॉमस आणि डी आहे एस मुरलीधरन. तर विद्यार्थी मित्रो शूटिंग श्रेणीमधील जो आहे द्रोणाचार्य पुरस्कार हा सुभाष राणा यांना प्रदान करण्यात आला. Option number A Subhash Rana हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो होप सर्वांना हा व्हिडिओ आवडत असेल, प्रश्न समजत असतील. अजून कोणते प्रश्न आले होते हे तुम्ही कमेंटमध्ये टाकायची आहेत. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, जवाहरलाल नेहरू स्टेडियम नवी दिल्ली येथे आयोजित पहिल्या फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणी केले? बघा या ठिकाणी I am P प्रश्न आहे, यावरती आपल्याला अजून डिटेलमध्ये पुढील शिफ्टमध्ये प्रश्न बघायला मिळू शकतात. ओके, बघा पहिलीच आवृत्ती आहे त्यामुळे प्रश्न या ठिकाणी आपल्याला हा आलेला आहे. ओके, बघा ऑप्शन बघा, ए आहे डॉक्टर मनसुख मांडविया, बी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, सी आयुष्यमान खुराना आणि डी आहे अनुराग ठाकूर. कोणी केलं बरं उद्घाटन या ठिकाणी विद्यार्थी मित्र? याचं उद्घाटन कोणी केलं तर या ठिकाणी जे पहिली फिट इंडिया कार्निवल होती याचं उद्घाटन केलं आहे डॉक्टर मनसुख मांडविया. ओके, कोणी केलं आहे? डॉक्टर मनसुख मांडविया यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. आता बघा विद्यार्थी मित्र, थोडंसं या ठिकाणी आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. बघा पहिली फिट इंडिया कार्निवल दोन हजार पंचवीस जी आहे ही मार्च दोन हजार पंचवीस मध्ये, कधी? मार्च दोन हजार पंचवीस मध्ये नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियम मध्ये आयोजित करण्यात आली होती आणि याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी केले. तर अभिनेता आयुष्मान खुराना हा या फिट इंडिया कार्यक्रमाचा काय होता? आयकॉन होता. ओके, या ठिकाणी लक्षात असू द्या, आयुष्मान खुराना हा काय होता याचा आयकॉन. परीक्षेमध्ये आपल्याला आयकॉन देखील विचारला जाऊ शकतो, त्यामुळे सर्वांनी हा मुद्दा नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आयकॉन कोण होता तर आयुष्मान खुराना हा त्या ठिकाणी आयकॉन होता. आणि या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये फिटनेस ऍक्टिव्हिटीज, पारंपरिक खेळांचे प्रदर्शन जसे की कलरीपट्टू, मलखंब, झुंबा, योग आणि हेल्थ चेकअप यासारख्या गोष्टींचा समावेश त्यामध्ये होता. आणि याचा उद्देश काय होता? याचा उद्देश होता तर लोकांना फिटनेस संस्कृतीत सामील करणे. ओके, जी लोक आहेत त्यांना फिटनेस संस्कृतीमध्ये सामील करून घेणे असा त्याचा उद्देश त्या ठिकाणी होता. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर आहे. सामाजिक विकासासाठी दुसरे विश्व शिखर संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? ओके, दुसरे विश्व शिखर संमेलन जे आहे सामाजिक विकासाकरता हे कोठे आयोजित करण्यात आलं होतं? पर्याय बघा, Doha Qatar, B New York U S A मध्ये, जिनेवा स्वित्झर्लंड आणि कोपनहेगन डेन्मार्क. ओके, तर या ठिकाणी सामाजिक विकासासाठी दुसरं विश्व शिखर संमेलन आहे हे कुठं आयोजित करण्यात आलं होतं? तर हे दोहा या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. कुठे? दोहा. कुठे येतं हे? कतारमध्ये. त्यामुळे option number A Doha Qatar हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्र. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा. पहा, दोहा आणि कतार या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. कधी होतं बरं? तर सहा ते सॉरी चार ते सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हे आयोजित करण्यात आले होतं. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मॅग्नेशियम ऑक्साईडचे औष्णिक द्रव्यमान किती आहे? ओके, बघा मॅग्नेशियम ऑक्साईडचे औष्णिक द्रव्यमान किती आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, ए आहे चाळीस ग्रॅम मोल, बी चोवीस ग्रॅम मोल, सी सोळा ग्रॅम मोल आणि डी आहे छप्पन ग्रॅम मोल. तर मॅग्नेशियम ऑक्साईडचं जे औष्णिक वस्तुमान आहे ना हे किती येतं? तर हे येतं विद्यार्थी मित्रो चाळीस gram mole. Option number A या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता रोपटे, ओके खालीलपैकी कोणते रोपटे हे एकलिंगी आहे? ओके, बघा या ठिकाणी सरसो, वटाणा, पपई आणि सूर्यफूल असे पर्याय दिले आहेत. तर एकलिंगी यापैकी कोणता आहे? तर पपई. ओके, ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. आता याचं थोडंसं आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. पहा काय आहे या ठिकाणी. आता एकलिंगी झाड म्हणजे काय? अशी वनस्पती ज्याच्या फुलामध्ये एकतर नर प्रजनन अवयव म्हणजे पुंकेसर किंवा मादी प्रजनन अवयव ज्याला आपण किंजदल म्हणतो हे असतात, पण दोन्ही एकाच फुलामध्ये नसतात. जसं की बघा पपई, काकडी, टरबूज, मका, ओके परोटी जी आहे, या सर्व ह्या एकलिंगी फुलांच्या उत्तम उदाहरणे आहेत, जिथे काय झाडावर नर फुले आणि मादे फुले ही वेगवेगळी येत असतात. ओके, काय असतात? ही वेगवेगळी येत असतात. यानंतर पुढचा प्रश्न घेण्यापूर्वी विद्यार्थी मित्र, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजेच येणारा प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सोबतच जर तुम्हाला ही स्पष्टीकरणावाली पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर ही पीडीएफ डाउनलोड करण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा कमेंटमध्ये पीडीएफ म्हणून मेसेज करायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक सेंड करून दिल्या जाईल. ओके, चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा, धातूच्या खाणीतून शुद्ध धातू काढण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? बघा, धातूच्या खाणीमधून शुद्ध धातू काढण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेस काय म्हणतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, ए परिशोधन, ओके रिफायनिंग, बी सांद्रण, ओके कन्झर्वेशन ज्याला आपण म्हणतो, सी धातू विज्ञान, ओके मेटॅलर्जी, आणि चार आहे गाळण, ओके ज्याला स्मेल्टिंग असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्र, धातूच्या खाणीतून जी शुद्ध धातू काढण्याची जी प्रक्रिया असते ना तिला काय म्हणतात? तिला धातू विज्ञान म्हणतात. काय म्हणतात? धातू विज्ञान. ओके, पर्याय क्रमांक सी धातू विज्ञान हे आपल्या प्रश्नाचं ओके हे योग्य असं उत्तर आहे. ओके, चलो बघा, आता धातूपासून धातू काढण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला धातू विज्ञान असे म्हणतात. यामध्ये काय असतं? यामध्ये बघा अयस्क, ओके ओर मिळवणे, ज्याचे सांद्रण करणे आणि त्यातून धातू जो असतो तो वेगळा काढला जातो, की जसं गाळण म्हणजे सिंग ज्याला आपण म्हणतो, विद्युत अपघटन आणि सगळ्यात शेवटी म्हणजे शुद्धीकरण करणे, या सर्व प्रक्रियांचा समावेश असतो, जेणेकरून आपल्याला वापरण्यायोग्य शुद्ध धातू त्यातून मिळतो. ओके, काय मिळतो आपल्याला? वापरण्यायोग्य शुद्ध धातू त्या ठिकाणी मिळत असतो. ओके, बघा यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्र, काय आहे? शांती शिखर, ओके शांती शिखर दोन हजार पंचवीस जे की छत्तीसगडमध्ये झालं होतं, याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं असा प्रश्न विचारलेला आहे. ओके, शांती शिखर दोन हजार पंचवीस चे उद्घाटन कोणी केलं? बघा ऑप्शन ए पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, बी मुख्यमंत्री विष्णुदेव साय, सी राज्यपाल प्रवीण डेका आणि डी आहे ब्रह्मकुमारी शिक्षण सॉरी संस्था प्रमुख. ओके, आता शांती शिखर जे होतं छत्तीसगडमधील, याचं उद्घाटन जे आहे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते झालं होतं. त्याच्यामुळे ऑप्शन नंबर ए श्री नरेंद्र मोदी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे विद्यार्थी मित्र. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, ऑक्सिजनचे आण्विक द्रव्यमान किती आहे? बघा ऑक्सिजन जो आहे ऑक्सिजनचे आण्विक द्रव्यमान किती आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, ए आहे आठ ग्राम मोल, बी सोळा ग्राम मोल, सी बत्तीस ग्रॅम मोल आणि डी आहे चौसष्ट ग्रॅम मोल. तर किती आहे बरं? तर याचं येतं ऑक्सिजनचं औष्णिक द्रव्यमान विद्यार्थी मित्र ते किती येतं? बत्तीस ग्रॅम मोल. ओके, बत्तीस ग्रॅम मोल कुठे आहे? ऑप्शन नंबर सी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, चिप्सच्या पॅकेटमध्ये बघा जी चिप्सची पॅकेट असतात तर चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणता वायू असतो असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणता वायू भरलेला असतो? ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन की हायड्रोजन? तर विद्यार्थी मित्रो चिप्सचं जे पॅकेट्स असतं त्यामध्ये नायट्रोजन हा वायू भरलेला असतो. पर्याय क्रमांक सी नायट्रोजन हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा आता चिप्सच्या पॅकेटमध्ये विद्यार्थी मित्रो नायट्रोजन जो असतो हा वायू भरला जातो, जो चिप्सना कुरकुरीत ठेवतो. काय करतो? चिप्सला कुरकुरीत ठेवतो आणि ऑक्सिडेशन थांबवून लगेच काय तो त्यांना लवकर खराब होण्यापासून वाचवतो. ओके, यामध्ये नायट्रोजन काय करतं? ऑक्सिडेशनची क्रिया जी असते ही प्रक्रिया त्या ठिकाणी थांबवतं आणि त्या ठिकाणी काय होतं तर जे चिप्स आहे खराब होण्यापासून वाचतात. ओके, बघा, आणि वाहतुकी दरम्यान ते तुटण्यापासून देखील त्यांना संरक्षण प्राप्त होतं. आणि नायट्रोजन हा हवेतील एक निष्क्रिय, ओके, काय म्हणतो आपण त्याला, इनर्ट वायू आहे असल्यामुळे तो चिप्सचा रंग, चव आणि पोत, ओके, जे टेक्स्चर आहे हे टिकवून ठेवतो आणि शेवा शेल्फ लाईफ त्याची आहे, म्हणजे जी शेल्फ लाईफ आहे ती त्या ठिकाणी तो वाढवतो, ज्यामुळे ताजे आणि खाण्यायोग्य ते त्या ठिकाणी राहत असतात. ओके, बघा यामुळे काय चिप्सचे जे पॅकेट्स असतात, जे हवाबंद पॅकेट्स असतात ना, त्यामुळे नायट्रोजनचा वापर त्या ठिकाणी केला जातो. कोणता वायू वापरतात? नायट्रोजन. क्लिअर आहे सर्वांना? ओके विद्यार्थी मित्र, जर सर्वांना स्पष्टीकरण आवडत असेल, प्रश्न आवडत असेल, सर्वांनी काय करायचं, एक वेळ व्हिडिओला लाईक करायचा आहे. सोबतच आपल्या या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे, आपल्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करायची आहे, जेणेकरून त्यांना देखील या क्लासचा फायदा नक्कीच होईल विद्यार्थी मित्र. ओके, बघा आता पुढचा प्रश्न बघा, अवतल आरशासमोर वस्तू कोणत्या स्थितीत ठेवावी जेणेकरून तयार होणारी प्रतिमा ही ताठ आणि मोठी होईल? बघा जो अवतल आरसा आहे तर अवतल आरशासमोर वस्तू कोण्या स्थितीमध्ये ठेवली पाहिजे की जी तयार होणारी प्रतिमा आहे ही कशी असली पाहिजे? ही ताठ आणि मोठी असली पाहिजे. बघा ऑप्शन ए वक्रता केंद्रापाशी, बी केंद्रकापाशी, सी केंद्र आणि ध्रुवामध्ये आणि डी आहे अनंत. तर विद्यार्थी मित्रो, अशा वेळी जी वस्तू जी आहे ताठ आणि मोठी होण्यासाठी काय ठेवावी लागते आपल्याला? वस्तू कुठे ठेवावी लागते? तर केंद्र आणि ध्रुवाच्या मध्ये, म्हणजेच ऑप्शन नंबर सी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, बघा यानंतर पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्रकारच्या आरशामध्ये वस्तूच्या आकारा एवढीच प्रतिमा दिसते? बघा कोणत्या प्रकारच्या आरशामध्ये वस्तूच्या ऍक्च्युअल वस्तू जेवढी आहे तेवढीच प्रतिमा त्यामध्ये आपल्याला दिसते. बघा ए अंतर्गोल आरसा, बी समतल आरसा, सी बहिर्गोल आरसा आणि डी आहे यापैकी नाही. कोणत्या आरशामध्ये दिसते? तर विद्यार्थी मित्रो ही आपल्याला दिसते समतल आरशामध्ये, ऑप्शन नंबर बी समतल आरसा. ओके, हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रो. काय आहे प्रश्न? मानवी शरीरात माहिती प्रसारित करण्याच्या धाग्यासारख्या संरचनांना काय म्हणतात? बघा आपल्या मानवी शरीरामध्ये माहितीची देवाणघेवाण, ओके, माहितीचं प्रसारण, माहिती प्रसारित करण्यासाठी जी एक धाग्यांची संरचना आहे, ओके, काय धाग्यासारखी एक संरचना आहे, त्या संरचनेस काय म्हणतात असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. बघा ए हार्मोन, बी रक्तधामनिया, सी तंतुका तंत्रिका तंतू आणि डी आहे मांसपेशी तंतू. तर विद्यार्थी मित्रो, या सर्वांना काय म्हणतात? याला तंत्रिका तंतू म्हणतात. ऑप्शन नंबर सी तंत्रिका तंतू हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर या ठिकाणी आहे. ओके, बघा अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो आपण R R B group D मध्ये आज झालेले जे काही प्रश्न होते ते प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. होप सर्वांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्हाला ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करून कमेंटमध्ये पीडीएफ म्हणून मेसेज करायचा आहे, तुम्हाला लिंक सेंड करून दिल्या जाईल. ओके, चलो बघा विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरात जे आहेत आपल्याला माहिती प्रसारित करणाऱ्या धाग्यांसारख्या संरचना आहेत त्यांना तंत्रिका तंतू असे म्हणतात. ओके, पहा कशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो, बघा सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, त्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. ओके, चलो बघा, होप सर्वांना आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जर तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न आले असतील तर ते प्रश्न तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. ओके, पुढील व्हिडिओमध्ये आपण तो घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.